सर्वांना नमस्कार. आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं अंगणवाडी सेविका यांचं पोर्टल बघणार आहोत. तर आपलं सगळ्यांचं मातृत्व या चॅनलला सहर्ष स्वागत करतो. याच्यात आपण बघणार आहोत आज आपण सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी कसा फॉर्म भरायचा. तर आपण अंगणवाडी सेविका यांचं लॉग इन बघितलेलं आहे. तर इथे आपण जेव्हा 3 रेषांवर क्लिक करतो तेव्हा डेटा एंट्री येतं. डेटा एंट्रीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला update child birth and immunization डिटेलवर click करायचं आहे. Update child birth and immunization डिटेल्सवर click केल्यानंतर तुम्हाला लाभार्थ्यांची यादी दिसेल जे सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी पात्र असतील. तर काय करायचं आहे तुम्हाला अशा लाभार्थ्यांना, तर अशा लाभार्थ्यांना तुम्हाला इथे तुम्हाला यादी दिसेल लाभार्थ्यांची. त्याच्यात तुम्हाला बेनिफिशरी रजिस्टर्ड बाय कोणी केलेलं आहे, त्यानंतर चाइल्ड बर्थ नंबर म्हणजे पहिल्या बाळासाठी फॉर्म भरलेला आहे त्याने, त्याच्यानंतर ॲक्च्युअल डेट ऑफ चिल्ड्रन इथे not provide म्हणजे बाळाचा जन्म झालेला नव्हता त्यावेळेस त्यांनी 3000चा फॉर्म भरलेला होता. तर not provide म्हणजे त्याची माहिती तेव्हा अवेलेबल नव्हती किंवा मिळालेली नव्हती सेविकांना, तर त्यांनी फक्त 3000चा फॉर्म भरलेला होता. तर तो फॉर्म कधी भरतो, तर 6 महिन्याच्या आत त्याचं एक तरी ANC checkup झालेलं पाहिजे. तर आपण इथे ॲक्शनमध्ये एडिट दिसतंय तुम्हाला, एडिटवर क्लिक करायचं आहे आपल्याला. आता एडिटवर क्लिक केल्यानंतर लाभार्थ्याचं child birth and immunization details आपल्याला इथे भरायची आहे. तिचा फॉर्म ओपन होणार. फॉर्म ओपन झाल्यानंतर तिचं नाव दिसेल आपल्याला, आधार नंबर दिसेल, त्यानंतर तिचं LMP date दिसेल, ANC date दिसेल आणि बाळाचा जन्म झाला आहे किंवा नाही तर ते विचारणार आपल्याला यस किंवा नो. त्याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. झालेलं असेल तर यस करायचं आहे. यस केल्यानंतर आपल्याला इथे बाळाची जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख जी ॲक्च्युअल डेट ऑफ बर्थ असेल त्याची ती जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख टाकल्यानंतर आपण इथे किती बाळ जन्माला आले ते टाकणार आहोत. तर त्याच्यात जुळे पण येऊ शकतात, तिळे पण येऊ शकतात. 1, 2, 3, 4पर्यंत तुम्हाला इथे ऑप्शन अवेलेबल आहेत. तर हे टाकल्यानंतर आपल्याला काय टाकायचं आहे की type of institute of child birth म्हणजे बाळाचा जन्म कुठे झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की अंगणवाडी सेंटर, त्यानंतर government hospital, home, other, private hospital आणि ट्रान्झिस्ट. तर एवढ्या ठिकाणी जर कुठे डिलिव्हरी झालेली असेल त्या महिलेची तर ते तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, name of institution of child birth म्हणजे त्या हॉस्पिटलचं नाव टाकायचं आहे. इथे हॉस्पिटलचं नाव टाकल्यानंतर खाली विचारलेलं आहे त्याने जर JSYचा लाभ घेतलेला असेल, तुम्हाला माहीत असेल घेतलेला आहे हो किंवा नाही, यस किंवा नोचं ऑप्शन तिथे दिलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं MCP card मागवायचं आहे. MCP card मागितल्यानंतर त्याच्यावर वॅक्सिनेशनच्या तारखा असतात, तर तुम्हाला इथे तारखा टाकायच्या आहेत. तर आपण बघूया कुठकुठल्या तारखा टाकायच्या आहेत. वॅक्सिनेशन जेव्हा जन्माच्या वेळेस बाळाचा जन्म झाला आहे तेव्हा BCGची लस दिली जाते, ती तारीख टाकायची. ती तारीख टाकल्यानंतर पुढची तारीख कधीची टाकायची, तर 6 आठवड्यांनंतरची तारीख टाकायची. 6 आठवड्यांनंतर जी तिला लसीकरण दिलं जाईल, दुसरं लसीकरण, तर ती तारीख इथे येणार. त्यानंतर 10वा आठवडा, 10वा आठवडा म्हणजे मोजायचं आहे आपल्याला, जन्मापासून जर 10वा आठवडा झाला असेल आणि तेव्हा तिला वॅक्सिनेशन दिलं असेल तर ती तारीख तुम्हाला इथे टाकायची. त्यानंतर 14वा आठवडा, 14वा आठवड्याची त्याची पॅन्टा 3 म्हणजे 14वा आठवड्याला तिचं प्राथमिक लसीकरणाचं सायकल पूर्ण होतं, म्हणजे त्याला आपण प्राथमिक लसीकरण म्हणतो. पॅन्टा 3 ही 14व्या आठवड्याला दिली जाते. ते सर्व तारखा टाकल्यानंतर तुम्ही फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तो फॉर्म जाणार आहे सुपरवायझर लेवलला व्हेरीफायसाठी. सुपरवायझर लेवलला कुठे जाणार, तर तो child birth and immunization details verify. तर आपण इथे बघू शकतो child birth and immunization details एवढंच टाकायचं आहे तुम्हाला. एवढं टाकल्यानंतर लाभार्थ्याला 2000चा लाभ हा त्याच्या खात्यावर जमा होणार आहे. तर तिची पण प्रोसेस आहे. इथे माहिती सबमिट केल्यानंतर सुपरवायझर व्हेरीफाय करणार, त्यानंतर SO त्याला अप्रूव्ह करणार. अशी ही पद्धतीने तुम्ही त्याला दुसरा हप्त्याचा लाभ हा लाभार्थ्याला देऊ शकतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला परत एकदा सांगतो मी, या ज्या 3 रेषा दिसत आहेत इथे क्लिक करायचे आहे, डेटा एंट्रीवर क्लिक करायचे आहे आणि याच्यात गेल्यानंतर update child birth and immunization डिटेल्सवर click करायचं आहे. तुम्हाला इथे लाभार्थ्यांची यादी दिसेल. यादी दिसल्यानंतर तुम्हाला ॲक्शनमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तर माहिती भरायची आहे, बाळाची जन्मतारीख टाकायची आहे, बाळांची संख्या टाकायची आहे, बाळांचा जन्म कुठं झालेला आहे ते टाकायचं आहे, त्या हॉस्पिटलचं नाव टाकायचं आहे आणि लसीकरणाच्या तारखा तिथे 14 आठवड्यापर्यंतचा सगळ्या अपडेट करायचे आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी कसा लाभ देता येईल. आपण बघतोय अंगणवाडी सेविकेचं पोर्टल. तर आपण अशा प्रकारे त्यांना दुसऱ्या हप्त्याचा लाभ म्हणजे 2000च्या लाभासाठी ते पात्र असतील, त्यांचे सगळ्यांचे नावं इथे तुम्हाला दिसतील आणि तुम्ही इथून त्यांना लाभ देऊ शकता. तर सगळ्यांनी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ जेव्हा पण अपलोड होईल तेव्हा तो सुरुवातीला तुम्हाला पहिले नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.